स्टील महाकुंभच्या निमित्तानं त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे मंत्री आदरणीय प्रल्हाद जोशी साहेब, आमच्या विभागाचे सचिव आदरणीय अल्पनगंजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले स्टील क्षेत्रातले सगळे दिग्गज उद्योजक आणि मोठ्या संख्येने उपस्थित स्टील इंडस्ट्रीमधले उद्योग विभागाला सहकार्य करणारे सर्व बंधू आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि मी आताच आपल्या सगळ्यांच्या वतीनं जोशी साहेबांना सांगत होतो की काही वर्षापूर्वी गडचिरोली हा जिल्हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा आणि आज जर आपण गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं तर भविष्यातला उद्योग नगरी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा जर महाराष्ट्रातला कुठचा असेल तर तो गडचिरोली असेल. त्याची मुहूर्तमेढ रोवण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. मी हे देखील जोशी साहेबांना सांगितलं की आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्वतः गडचिरोली जिल्ह्याला दत्तक घेतलंय आणि आताच प्रभाकरनजी मला सांगत होते की हजारो लोकांच्या हाताला काम देण्याचं काम ही स्टील इंडस्ट्री तर करतेच, परंतु त्याच्या पुढचं जाऊन सामाजिक काम या गडचिरोलीमध्ये ज्या उद्योजकांकडनं चालू आहे या उद्योजकांमध्ये आपला देखील आता सहभाग होणार आहे. नक्षलवादी मुलाच्या हातातली बंदूक काढून घेऊन त्याला रोजगार देण्याचं काम आज या स्टील इंडस्ट्रीच्या माध्यमातून होतं, हे देखील शासनाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून जास्त वेळ आपला घेत नाही. आज सुमारे ऐंशी हजार कोटीचे एमओयू आम्ही करतोय आणि त्याच्यातनं एक लाख बेरोजगार रोज मुलांना रोजगार आम्ही उपलब्ध करून देणार आहे. मुख्यमंत्री महोदयांना फक्त मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकच विनंती करायची आहे की आता प्रभाकरनजी सांगत होते की उद्योग विभागानं आमच्या एम I D सीनं त्यांना जमीन देण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी काही अडचणी आल्या, त्या मुख्यमंत्री महोदयांनी क्षणाचा देखील विलंब न लावता त्या ठिकाणी त्यांनी दूर केलेला आहे. मी प्रभाकरनजींना आता सांगत होतो की ज्यावेळी स्टील इंडस्ट्री आता गडचिरोलीमध्ये येणार आहे तर त्याची इकोसिस्टीम चंद्रपूर आणि या संपूर्ण परिसरामध्ये जनरेट झाली पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर पाऊल उचलता आलं तर आपण उचलावं अशा पद्धतीची विनंती त्यांना केल्यानंतर त्यांनी एक साहेब मागणी आपल्याकडे केली की आपल्याकडे असलेले लँड ॲक्विजिशन ऑफिसर हे कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
तर मी त्यांना तुमच्या वतीनं सांगितलं की तुम्हाला जेवढे लँड ॲक्विजिशन ऑफिसर लागतील तेवढे आम्ही देऊ, पण तुम्ही सांगितलेल्या कालावधीमध्ये तुमची इंडस्ट्री तयार करा आणि आमची बेरोजगारी दूर करा. हे शासनाच्या वतीनं देखील प्रभाकरांची आणि सगळ्या स्टील इंडस्ट्रीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा एमओयूच्या निमित्तानं प्रल्हाद जोशी साहेब आज महाराष्ट्रामध्ये आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, आपल्याला देखील शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये दिलेल्या कालावधीमध्ये आपण इंडस्ट्री पूर्ण करावी ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, Shri.